पुढच्या 15 दिवसामध्ये मी बैठक घेईन आणि ती बैठक घेऊन या संदर्भातले प्रश्न हे मार्गी लागले पाहिजे, या संदर्भातला प्रयत्न आपण निश्चितपणे करू. एवढंच नाही तर वडाळ्याच्या संदर्भात देखील आपल्याला कल्पना आहे की राहू दे, काय आपले लोक आहेत सगळे, पोलीस हो इन्स्पेक्टर साहेब, राहू दे, राहू दे, आपले लोक आहेत, आपले लोक आहेत, कोणीच नाही, सगळे आपल्यावर प्रेम करणारे लोक आहेत. त्यामुळे वडाळ्याच्या संदर्भात देखील या ठिकाणी आपण हा निर्णय घेतलेला आहे. मागच्या काळातही यावेळेस वडाळ्याचा विषय हा पूर्णपणे बंद झाला होता. अरे थांब रे बाबा, थांब, मी घेतो, थांब, थांब, माझं भाषण देतो, चल बसा, बसा, बसा तिकडे बसा, मी घेतो. बस, बस. वडाळ्याच्या संदर्भात देखील त्यावेळी प्रश्न निर्माण झाला होता की नेमकं काय होणार. मागच्या काळामध्ये वडाळ्याच्या संदर्भात बैठक घेऊन जे अशक्य होतं ते शक्य करण्याचा
कुठला विषय? अरे एशियन पेंटचे करते करते सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत ना. अरे हो की राव, अरे हो की राव, अरे कामगारांचा रोष हा बरोबर आहे. एशियन पेंटचे धागे दोरे बाबाराजे साताऱ्याचे मालक आहेत. आज जरी आपले उद्या आपले हे येऊ शकले नाही शंभूराजे देसाई, पण एशियन पेंट मध्ये कामगारांना भेटो दसका लावणारे काही कामगार नेते आहेत, टाटामध्ये काही कामगार नेते आहेत. ते जरी एकनाथ शिंदेच्या पक्षातले असले तरीही बेरोजगारांना रोजगारापासून वंचित ठेवणाऱ्या लोकांना आपल्या भाषेमध्ये घोडा लावत त्यांना एवढं या ठिकाणी सांगतो. सातारी भाषा आहे ही, संविधानामध्ये नाहीये, परंतु या भाषेला अनुसरून आपण काम करावं एवढीच विनंती करतो. बरेचसे विषय मराठा चळवळीमध्ये आम्हाला नवीन एक युवक दिसला मराठवाड्याकरिता.